भाडयाची वाहनांची परस्पर विक्री करून फसवणूक करणारी टोळी धुळे तालुका पी आय अभिषेक पाटलांकडून जेरबंद, दोन वाहनांसह सहा आरोपी ताब्यात. अनेक शहरांमध्ये चालकाविना आलिशान कार भाड्याने पुरवण्याच्या कंपन्या कार्यरत असून अशा कंपन्यांकडून भाड्याने वाहने घेऊन ती वाहने परस्पर स्वस्तात परस्पर विक्री करण्याचे उद्योग समोर आले आहेत. अशाच प्रकारे या ठिकाणी धुळे तालुक्यातील तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी भाड्याने दिलेली गाडी परस्पर विक्री केल्याचा गुन्हा फिर्याद देण्यात आली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी या गुन्ह्याच्या तपासासाठी धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्याकडे तपास करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी तपासाची चक्रे फिरवीत सहा आरोपींना ताब्यात घेतले असून तीन वाहने जप्त करण्यात आली आहेत. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या पथकाने कामगिरी केली.
अ, धुळे तालुक्याचे सिनियर पी आय अभिषेक पाटील यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की ज्या ज्या ठिकाणी अशा गाड्या बा म्हणजे भाड्याने गाड्या देतात परंतु ड्रायव्हर देत नाही, नुसत्या गाड्या भाड्याने देण्याची अशा अनेक कंपन्या असतात. त्याच्यामुळे अशी एक बातमी मिळाली होती की या कंपन्यांकडनं भाड्याने गाड्या विदाऊट ड्रायव्हर घ्यायच्या आणि त्या परस्पर त्यांची विक्री करायची. या अनुषंगाने ट्रॅप लावला असता एकूण सहा आरोपी यांना आपण हैदराबादचे राहणारे आहेत म्हणजे त्यांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडनं एकूण तीन वाहनं, थार, इनोव्हा आणि मारुती सुझुकीचे असे तीन वाहनं अ, जप्त केलेले आहेत. याच्यामध्ये तपासामध्ये आता अजून निष्पन्न होईल की यांनी किती लोकांना या प्रकारे फसवलेलं आहे आणि किती वाहनं यांनी परस्पर विक्री केलेली आहे.